म्हणजे काय सांगाल की काँग्रेसचे निष्ठावंत पदाधिकारी आज निघून गेलेत आपल्याला?
कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सतत अठरा वर्षे एकोणीस वर्षे ज्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम बांध केलं आणि पक्षाची मजबूत पकड या जिल्ह्यावर संपूर्ण देशामध्ये वेगळं वातावरण असतानासुद्धा मा हा किल्ला शाबूत ठेवला आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा एक आधारवड आज आमच्यातनं निघून गेलेला आहे. एक मोठी पोकळी या काँग्रेस कमिटीला इथून पुढच्या काळामध्ये भरून न काढणं येणारी अशी पोकळी आहे. साहेबांच्या जाण्यानं फार मोठं नुकसान या ठिकाणी या जिल्ह्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या झालेलं आहे. जिल्ह्यातल्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांचा एक आधारवड या ठिकाणी हरपलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.